सर नमस्कार, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
नमस्कार, मी दत्ता भाऊसाहेब शिंदे, खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हम्म, हम्म. ओके, हे तुमचे वडील आहे.
हो,
तर तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब दादा पाटील शिंदे, राहणार खर्डा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
हम्म. आता ही जी मोसमी बाग आहे किती वर्षाची झाली पूर्ण? ही
ही सरासरी अठरा वर्षाची बाग होती.
अठरा वर्षाची बाग आहे पूर्णपणे.
हा, चालू वर्ष अठरा वर्ष झाली.
चालू वर्ष अठरा वर्ष आहे.
हा, अठरा वर्ष.
बरं बरं ठीक आहे. आता तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय, सुरुवातीला याची माहिती तुम्हाला कुठून भेटली होती?
हा, आम्हाला भेटलीच नाही. आम्ही मोबाईलद्वारे चेक केली.
मोबाईलवर
हम्म.
आमच्या तुमचं जे मेसेज बघितले आम्ही, हा यूट्यूबवरच बघितले.
म्हणजे तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बघत होते?
यूट्यूब यूट्यूब आता आम्हाला नाही समजलं यूट्यूब, पण यूट्यूबवरच बघितले.
हां हां,
आम्हाला असं वाटलं घ्यायचं आहे आपलं, पण याला कुठून शोध लावायचा?
काहीतरी वेगळं दिसलं तुम्हाला व्हिडिओ बघितलं, काहीतरी वेगळं वाटलंय.
हा हा वेगळंच वाटलं.
व्हिडिओ बघितल्यावर वेगळं
हां
अशीच नाही, आपल्या इकडे नगर भागातले बरेचसे बघितले, आम्हाला विश्वास आला त्याच्यावर.
वाटलं.
मग आम्ही सहज असं नाही म्हणून फोन लावला, डिरिंगर लावला, तो डायरेक्ट नाशिकला गेला आणि साहेबाशी आमचं बोलणं झालं.
हम्म. हां हां हम्म. नंतर तुमची भागवत बारे सरांसोबत कॉन्टॅक्ट झाला.
हा, म्हणजे डाळिंब
तुम्ही आता याच्यामध्ये किती वर्षापासून वापर करताय?
हे आम्ही आमचं झाडाचं पोझिशन दोन हजार बावीसला खूप कंडिशन बेकार होतं ह्या झाडाच्या.
काय काय कंडिशन असते त्याची
म्हणजे काडी म्हणजे नाही नव्याण्णव टक्के काडी होती साहेब याची.
पूर्णपणे?
पाला पाला तर नव्हताच, पान लगेच नव्हतं त्याच्यात.
पाला तर लगेच नाव राहिला. पान म्हणजे काय चीचे सर्व वरून वरपडलं, खालून काड्या पुढे.
हम्म. हम्म.
मग आमचं डोकं सरकलं, म्हणलं आता कायच करावं याला आपल्याला. मग हे सापडलं आम्हाला वैदिकचं.
हम्म. हम्म.
आम्ही सुरुवातीला नुसते बेसल डोस वापरले, कोणचं कृषी अमृत
हम्म.
नुसते कृषी अमृत बेसल
हम्म.
सुरुवातीला.
हम्म.
दुसरं काहीच नाही.
आता कृषी अमृतपासून सुरुवात केली.
सुरुवातीला तुम्ही जी सुरुवात जी केली होती ती कृषी अमृत एकदा सुरुवात केली.
सुरुवात केली. हा,
अच्छा.
मग यांच्या संग एक एक डोस कुंभशान झाली ना, दुसऱ्या
हम्म.
कृषी अमृत
डोसला मग येईनी बी आम्हाला थोडं सहकार्य केलं. काय हे वापरा,
म्हणजे म्हणजे पूर्ण SCT वैदिक काय त्याच्यामध्ये काय काय, हां म्हणजे त्याच्यामध्ये कृषी अमृत असेल, R N P H
हा हे बी वापरा, हे पुढे वापरा, हे काय त्यांचं नाव, हा R N P,
R N P H वापरलं,
असेल आणि आपले नवीन उत्पादन आहे वैदिक ज्ञानदार सम्राट शक्ती मिरेकल ह्युमस गोल्ड.
हा याच्यात काला. मग त्यांचं सहकार्य आम्हाला, त्यांना विश्वास आला का हे शेतकरी वापरायचं धोरणार आहे.
वापरणार.
हां बरोबर.
मग त्यांच्यानंतर आम्ही मग
मग ह्या हिशोबाने तिने आम्हाला मग सहकार्य करीत चालले ते बी.
ओके.
हे वापरा, सॉईल चार्जर वापरा, सॉईल चार्जर तुम्ही एक एक लिटर दोन लिटर सोडा.
हम्म. त्या पद्धतीने तुम्हाला ते मार्गदर्शन करत गेले.
आपण मार्गदर्शन
SCT वैदिक बघून वगैरे वापरून काय वाटतंय तुम्हाला?
एकदम समाधानी. SCT वैदिक म्हणजे चांगलं प्रोडक्ट आहे, एकदम चांगलं प्रोडक्ट आहे.
हां, पूर्णपणे तंत्रज्ञान.
पूर्ण तंत्रज्ञान चांगलं आहे.
हम्म.
आणि वापरल्यापासून मला म्हणजे पहिले जे रिझल्ट होते त्याच्यापेक्षा खूप भारी, रासायनिकमधले त्याच्यापेक्षा म्हणजे दुप्पट रिझल्ट आला.
हम्म. पहिले म्हणजे कोणते रासायनिक मधले? हां, दुप्पट रिझल्ट आणले.
हम्म.
पण तुमचं काम काय केलं तुम्ही?
रिझल्ट मध्ये दुप्पट
एक तर मातीवरती काम केलं, पिकात जे प्राकृतिक अन्न आहे ते तुम्ही प्रॉपर दिलं.
हम्म. तरी आपण हां म्हणजे हम्म.
हां, मग तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला बदलाव दिसतोय. एकंदरीत किती झाडावरती किती माल असेल
तरी झाडावरती साठ ते सत्तर किलो माल असेल एका झाडावर.
आता इकडं तुमच्या मोसंबी वगैरे जास्त या भागामध्ये?
हो, जास्त आहे.
ओके, काय कंडिशन सध्या या भागातली?
सध्या कंडिशनची म्हणजे
काय काय समस्या असते याच्यामध्ये?
म्हणजे याच्यातले आपल्या गावातले बरं का.
समस्या म्हणजे दुसऱ्या समस्या लई येतं.
हम्म.
झाड चांगलं झा झाड तर राहतच नाही, झाड टिकत नाही, झाड जळून जायची, म्हणजे मर मर
हम्म. हम्म. म्हणजे मर वगैरे होणे
हम्म.
वगैरे व्हायची लई लई हे जास्त समस्या.
ती खूप जास्त समस्या. शेतकरी मित्र विचारतात तुम्ही याचं खत व्यवस्थापन आहे ते कसं केलं होतं?
हां
सुरुवातीला तुमचा बेसल डोस पहिला कधी दिला, दुसरा कधी दिला होता?
आम्ही ना जी आपली ठिबक आहे का, ही ठिबकची एक मायक्रोट्रिप आहे का सुरुवातीला मी त्याच्या खाली असं सर सरासरी तीन बाय तीन, हा इकून तीन,
हम्म. हम्म. तीन बाय तीनचा.
टाकून दिलं
त्या नळीच्या पलीकडे बाजूस तीन, नळीच्या अलीकडे बाजूला तीन, ह्या साईडला तीन, ह्या साईडला तीन,
हम्म. हम्म.
असं
असं सहा बा सहा फुटाच्या अंतरानं असं
हम्म.
असं बेसल डोस
खत टाकायचे त्याच्यात बेसल डोस.
बरोबर आहे.
बेसल डोस.
पण म्हणजे पहिला एक रेस्ट मध्ये दिला तुम्ही, नंतर फोडायच्या वेळेस म्हणजे
हो
हा हा
तुमचे दोन बेसल डोस प्रॉपर पूर्णपणे गेले,
हा हा.
हा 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 दोन
हम्म.
त्या हिशोबाने तुम्ही खत व्यवस्थापन वर्षाला हा
वर्षाला दोन.
पहिल्या हा सुरुवातीला
पूर्ण याच्यामध्ये दोन. एकंदरीत या बागाची कंडिशन बघून आता काय वाटतं तुम्हाला?
आता म्हणजे खूप आम्हाला असं वाटतं ना, हे शेती वेळी आपलं काहीतरी सापडून गेलं, धन सापडलं, सरळ सरळ धनच म्हणायचं नाही.
<laughs> हा
आपलं झाड इतकं कंडिशन बेकार झालं म्हणजे धनच म्हणायचं आपण.
हम्म बरोबर आहे.
हम्म.
कारण की शेती आपण हा व्यवसाय म्हणतो.
हा व्यवसाय नाही ना.
नाही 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 शेती व्यवसाय म्हणतो ना आपण.
हा
हम्म हम्म.
कुठलाही आपण बिझनेस करतो, काय करतो, प्रत्येक गोष्टी विचार करतो.
हा हा हो
हा
पण आपण त्याच्यामध्ये तुम्ही काही गुंतवणूक करताय, त्याच्यामध्ये जर तुम्हाला प्रॉफिट भेटत असेल तर
हा
तरच गुंतवणूक करून करणार.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
आणि तुमची एस सी डी मध्ये खर्च नसून ती सर्व गुंतवणूक आहे ना.
गुंतवणूक
आणि तुम्ही त्या झाडाचा अनुभव घेत होते, सांगत होते मला.
हा असं झालं सर ते का बुवा आपण ज्यावेळेस हे झाड मर मर मराला आलतं, हां म्हणजे वाळून जाण्याचं कंडिशनमध्ये, त्यावेळेस आम्ही तो समोरचा तोडा लावलेला.
तिकडे बघू आपण. हम्म हम्म मग ते तोडा लावून दिला तुम्ही, म्हणजे समजून घेतलं तुम्ही हे झाड तर पूर्णपणे जाणारच आहे.
हा हे जाणार आहे बा आपलं म्हणून आपण आधीच हुशारी केली, हे हे जाणार आहे, हा हे जाणार आहे म्हणून ते आपण समोर लावले.
हा बरोबर.
आणि नंतर हे शेड्यूल शोध लागला, ते तीन ढोसा आपण बेशर मारल्या त्याच्यात, त्याच्या हा कंडिशन झालं.
हा
हे समोर तुमचे बघतोय ते कसं झालं, मधलं तर गेलंच ना आपलं पूर्ण खोड खोड तर गेलंच
हा म्हणजे पूर्णपणे तिथं गेल्या ते जमा होतं, पण
हा
ना, हा गेलंच जमा होतं.
नवीन साल पण आली, पण पूर्ण पूर्ण झाड पण बघू शकतो आपण,
नवीन चालेल.
आणि फळ बी धरलं, आणि फळाचं पोझिशन पहा चांगलं आहे त्याचं,
पूर्ण तयार झालेलं आहे, फळ पण चांगलं तयार झालेलं आहे.
चांगलं पोझिशनमध्ये फळ आहे, असं काही अडचण नाही का त्याच्या त्याच्यापासून झालं साहेब म्हणजे सगळं.
हम्म हम्म बरोबर आहे बरोबर आहे. एवढं सगळं बघून तुम्हाला काय वाटतं आता?
आणि एकदम आनंद वाटतो, काय अडचण नाही त्याच्यात. शेतकरी
इथं बागामध्ये कोण शेतकरी आले ते बघून गेले का?
हो हो.
लई लोक बघून गेले म्हणजे तुम्ही झाडाला केलंच काय,
काय केलं काय होतं
हां, किती शेतकरी आले असेल आतापर्यंत?
कारण जुनी झाडं आहेत अठरा वर्षाचं. आता तुम्हाला प्रॉपर सांगा, तुम्ही शेतकरी शंभर येऊन गेले
तरी सात आठ दहा तरी कमीत कमी
की आता ह्या भागातले शेतकरी त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
वापरावं. चांगली चांगले म्हणजे एक एकदम
त्यांना सा नियोजन देत ना आपण,
बाहेर सर
रिझल्ट भारी आहे.
आता कसं
तुम्ही या भागामध्ये पूर्णपणे कामकाज बघता, इकडे सर्व प्लॉट पण बघताय, ओके, काय कंडिशन वाटते?
बरोबर. हो. इकडं म्हणजे काय माहिती का, आमच्या इकडं सत्तर टक्के म्हणजे मोसंबीचंच हे आहे समज.
हम्म हम्म हवे पूर्ण तो. हम्म हम्म हम्म
हा हे- हा जे पूर्ण जेवढा बेल्ट आहे का ते पूर्ण मोसंबीचा बेल्ट आहे. पण कसं असतं, आपण नवीन जर शेतकऱ्याला म्हणतो तुम्ही वापरा बाबा, हे बाबा ते बाबा, शेतकऱ्याला काय वाटतं, अं, हा विश्वास ठेवत नाही.
हम्म हम्म शेतकऱ्यांना पहिला विश्वास ठेवत नाही, त्याला पण अनुभव आहे, कारण की इतर सारे भरपूर सारे कंपन्या आहे.
कारण की इकडं अं, बऱ्याचशा
हा हा
हां हां पण ठोस रिझल्ट पाहिजे ना,
कंपन्या आहेत, जैविकमध्ये बऱ्याचशा कंपन्या आल्या, पण त्या कंपनीने काय काम केलं माहिती आहे का, वरती काम केलं त्यांनी.
हम्म हम्म.
आणि आपली जी कंपनी जेवढी एस सी टी वैदिक जी कंपनी आपली, तर ही तंत्रज्ञान जे आहे का आपलं जमिनीवर काम करतं, ऐंशी टक्के जमिनीवर काम करतं आणि वीस टक्के जे आहे का वरती काम करतं, झाडावर काम करतं.
बरोबर की नाही? हम्म हम्म तंत्रज्ञान आहे आपलं अभियान आहे. हम्म बरोबर. हम्म हम्म
त्याच्यामुळे शेतकऱ्याला रिझल्ट भेटते.
हम्म ठीक आहे, धन्यवाद.